आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, लक्ष्मीने आता सिद्धूला मान दिलेला असतो नारळ फोडण्याचा. मग आता नारळ फोडताना सिद्धूच्या मनात भावनाबद्दलचेच विचार सुरू असतात, कारण त्याला असं वाटत असतं की भावना इथेही नाही आहे, घरीही नाही आहे, गेली कुठे भावना? त्या तंद्रीतच त्याने आता नारळ तर फोडलेला असतो. लक्ष्मी आणि वीणा आणि सिंचना या तिघीही नारळ फोडल्यामुळे खूप खूप जास्त खुश झालेले असतात. दुसरीकडे आता सिद्धू हा भानावर नसतो, त्यामुळे त्याचं लक्षही नसतं. त्याला मात्र लक्ष्मी सांगत असते की अरे लगेच कुठे चाललास, थांब ना, प्रसाद तरी घे. मग आता नाईलाजास्तव त्याला तो खोबऱ्याचा प्रसाद घ्यावा लागतो. पण आता लक्ष्मी त्याला म्हणत असते की पुढच्या वेळेला येताना भावनाला सुद्धा घेऊन या, जोडीने यायचा दोघांनी. असं म्हटल्याबरोबर आता सिद्धू हो बोलतो आणि आता तिकडनं बाहेर पडतो, कारण सिद्धूला मुळात माहीतच नसतं की भावना कुठे आहे. भावना आता घर सोडून गेलेली असते, पण भावना आता नेमकी कुठे गेली असेल हा मोठा प्रश्न असतो. म्हणूनच ना आता भावनाला शोधायचं हेच त्याच्यासमोर आव्हान असतं. म्हणूनच भावनाला शोधण्यासाठी आता तो इकडे तिकडे फिरायचं ठरवतो, कारण त्याने घरात तर सांगितलेलं आहे की जोपर्यंत तो भावनाला शोधत नाही तोपर्यंत तो घरी येणार नाही. दुसरीकडे वीणा आणि लक्ष्मीने आजच घरघंटी घेतल्यामुळे इकडे तिकडे त्या कोणी येत आहे का गिराईक याची वाट बघत असतात. सिंचना म्हणत असते की मला तर वाटलं होतं पॅम्पलेट एवढं सगळीकडे ठिकाणी वाटलंय म्हटल्यावर आज तुमच्या दारात लाईनच लागेल. सिंचना मुद्दामून वीणा आणि लक्ष्मीला टोमणा मारू लागते. मग आता काय करायचं, आपण तर घरघंटी घेतली आहे पण अजूनही कोणी आलं नाही. तेवढ्यातच ना बाजूच्या काकू एक आलेल्या असतात आणि ते काकूंनी बाजरी दळायला आणलेली असते. त्या म्हणत असतात की मी ऐकलं तुमच्याकडे गिरणी आली आहे म्हणलं, मग आता मला ना थोडं हे पीठ करून द्याल का? मग काय आणले तुम्ही, गहू आणलेत काय आणले? तर ती म्हणते मी बाजरी आणलेली आहे. खरं तर ना बाहेर पॅम्पलेटवर पाहिलं मी 10 रुपये भाव लावला आहे, पण मला हेही माहिती आहे की कसं बाहेरच्या लोकांचे हात कसे असतात. बरं आपण त्यांना एखादं धान्य देतो तेच आपल्याला देतात कशावर ना, त्यामध्ये सुद्धा किती बदलाव करत असतील. कधी कधी तेच वाटतं की आपण त्यांच्याकडे एक देतो आणि ते भलतंच पीठ करून देतात की काय. पण मला एक सांगा की तुमच्याकडे 10 रुपये कसं, कारण बाहेर ना 6 रुपये रेट चाललेला आहे. मग आता त्यांना वीणा समजावते आणि म्हणते की बघितलं ना, तर तुम्हीच मला म्हणालात ना तुम्हाला इथे ना सगळं विश्वासाने मिळणार आहे. ते काय आहे ना, इकडे ना आपल्याकडे जेव्हा तुम्ही दळायला देता तेव्हा आपले हातही स्वच्छ असतात आणि आपल्याकडे गॅरंटी असते, तुम्ही जे दळायला देणार तेच तुम्हाला रिटर्न भेटणार, त्यामुळे काळजी करू नका. ह्यासाठी आम्ही 10 रुपये घेतो असं देखील आता वीणा समजावून सांगू लागते. आता वीणाने ते दळायला घेतलेलं असतं, पण त्या काकूंनी ना आधी फक्त 1 किलो दळून घेतलेलं असतं, कारण त्याची भरड कशी आड येते का बारीक येते यासाठी फक्त तिने दळून घेतलेलं असतं 1 किलो. मग त्याचे ती 10 रुपये देते. 10 रुपये मिळाल्यावर वीणा खूप जास्त खुश होते. वीणा म्हणत असते की आई बघितलं का, आपली पहिली कमाई झाली. लक्ष्मी खुश होते. लक्ष्मी वीणाला सांगत असते की आज आपली पहिली कमाई झाली आहे तर पहिल्यांदा ना देवासमोर ठेव.
आणि आपली अशीच भरभराट होऊ दे आणि असं म्हणून ते देवासमोर ते पैसे ठेवतात. दुसरीकडे आता भावना एका देवी आईच्या मंदिरामध्ये गेलेली असते. देवी आईच्या मंदिरात गेलेली भावना देवी आईसमोर उभी राहते आणि ती आता देवी आईला हात जोडून म्हणत असते की देवी आई, मला खरंच सांग, म्हणजे माझ्याकडनं काय चूक झाली आहे का? मी बराच प्रयत्न केला ग या सगळ्यातून बाहेर पडण्यासाठी. म्हणजे पूर्वी ना मला लग्न करायचं नव्हतं, माझी पत्रिका जुळत नव्हती, माझ्या घरातले फोर्सफुली हे लग्न करायला मागे लागत होते, पण आता माझं लग्न झालंय तर हे टिकवण्यासाठी देते. आणि म्हणूनच ना मला तुझ्याकडे हेच म्हणायचं आहे की माझं सिद्धिराजवर खूप प्रेम आहे, पण तरीसुद्धा मला ते सांगता येत नाही आहे. मला घरच्यांना सांगण्यावर ना त्या पेपरवर सह्या कराव्या लागल्या आणि सिद्धिराजपासून लांब यावं लागलं आणि त्याचाच मला खूप जास्त त्रास होतोय. सिद्धिराज काही झालं तरी त्यांना बरं वाटू दे, त्यांना नीट असू देत ते, कारण मला ना त्यांची खूप जास्त काळजी वाटते. त्यांना जेव्हा कळेल ना की मी घरात नाही आहे तेव्हा पूर्ण घर ते डोक्यावर घेतील, पण त्यांना ह्या सगळ्यासाठी बळ दे देवा, असं देखील आता देवी आईला हात जोडूनच नमस्कार करत भावना बोलत असते. तर त्याच देवळामध्ये ना आता काही वारकरी लोक असतात आणि त्यांचं भजन कीर्तनाचा कार्यक्रम तिथे रंगलेला असतो. तेवढ्यातच एक लहान मुलगा भावनाजवळ येतो आणि भावनाच्या डोक्याला ते स्मरण लावतो, डोक्याला टिकली लावतो आणि त्याच वेळेला आता जेव्हा तो हे लावतो ना तेव्हा मात्र भावना ही खूप जास्त खुश असते. भावनाच्या हातामध्ये आता तो टाळसुद्धा देतो. भावना आता त्या सगळ्यांसोबतच जाऊन तिथे बसते, कारण भजन केल्यावर निदान त्यामध्ये सुद्धा ती रमून जाईल असं तिला वाटतं. आणि तिथे भजनाचा प्रोग्राम चालू असतानाच भावना ही कोपऱ्यात जाऊन भजन करू लागते. तर इकडे मात्र सिद्धू बिचारा भावनाला सगळीकडे शोधत फिरत असतो. भावना त्याला कुठेही सापडत नसते. त्याचा मित्र सुरेश, महेश हे सगळेजण शोधण्यासाठी सिद्धूसोबत असतात. मित्र असावे तर असे, नेहमीच त्याच्या पाठीशी उभे राहणारे, कारण प्रत्येक प्रसंगात हे मित्र त्याच्यासोबत असतातच असतात. आता सिद्धू सगळ्या दुकानांमध्ये वगैरे जाऊन भावनाचा फोटो दाखवून विचारत असतो की तुम्ही हिला कुठे पाहिलं आहे का? त्याच वेळेला ना भावनासारखी सेम साडी नेसलेली स्त्री रस्त्यावरून जात असते. तर सिद्धूला असं वाटतं की ती भावनाच आहे आणि म्हणूनच ना तो तिच्या पाठीला हात लावून बघतो, पण ती भावना नसते. दुसरीकडे आता रेणुका न खाता पिता खुर्चीवर एकटीच बसलेली असते, कारण तिला ना सिद्धूचं टेन्शन असतं. सिद्धू कसा असेल, काय असेल, घरी आला तो जरा वेळही थांबला नाही. पण ही निलांबरी मात्र खूप जास्त खुश असते. निलांबरी आता किचनमधून ताट आणायचं म्हणून ताट तर घेऊन येते, पण तिला ना हे सगळं काही नकोच असतं. मुद्दामूनच ना ती तोंड देखलं हे सगळं करत असते. आता ती रेणुकाला भरवायला जाते, पण रेणुका मात्र एकही घास खात नाही, कारण माझा सिद्धू कुठे असेल, काय करत असेल, त्यांनी तरी थोडंसं तरी खाल्लं असेल का, हेच विचार ना तिच्या मनामध्ये सारखे येत असतात. म्हणूनच ना आता त्याला भावना जीव जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत माझा सिद्धू काही घरी येणार नाही हे सुद्धा तिला माहिती असतं. भावना त्याला भेटू दे रे देवा असंच रेणुका म्हणत असते. त्यावर मात्र आता भावना नाही भेटेल तेवढं उलट चांगले ना असं म्हणा, कारण तुम्हालाही माहिती आहे जर भावना सिद्धिराजला भेटली आणि जेव्हा ते दोघंही जण घरात आले तर काय होईल हे तुम्हालाही चांगलंच माहिती आहे, कारण ह्या घरात पुन्हा ते सगळे वाद होतील आणि हे वाद नको आहेत आणि सिद्धिराजला सुद्धा हे सगळं कळेल काय झालं होतं ते. रेणुकाला आता खूप जास्त सिद्धिराजचं टेन्शन आलेलं असतं. इकडे मात्र सईकडे ते डबे परत आलेले असतात आणि सईना आता ते डब्यामध्ये चिठ्ठीच्या लिहिल्या होत्या त्याचं उत्तर काही आलंय का हे बघण्यासाठीच डबा उघडून पाहते. तर विश्वाने सुद्धा तिच्यासाठी सुंदर अशी चिठ्ठी लिहिलेली असते, ती बघूनच ना सई खूप जास्त खुश होते. दुसरीकडे मात्र आता जयंतला डब्बा दिलेला असतो, त्यामध्ये सुद्धा चिठ्ठी असते आणि ती चिठ्ठी वाचून आता ती सुद्धा खुश होते, कारण तिला असं वाटतं की आपण जे काही केलं ते ट्रॅकवर चाललंय, म्हणजे जानूसाठीच म्हणजे तनूसाठी ही चिठ्ठी त्यांनी लिहिली आहे. आता ह्या दोघांचंही आता आपण लवकरात लवकर जुळून देऊया, म्हणजे कसं तनूच्याही आयुष्यात एक नवीन व्यक्ती येईल आणि त्याच्याही आयुष्यात जयंत कानेटकरच्या नवीन व्यक्ती आल्यामुळे तोही रमेल असं आता कुठेतरी सईला वाटत असतं आणि सई आता खूप जास्त खुश असते. सई म्हणत असते की हीच तुझी बेस्ट फ्रेंड तनू तुझ्या आयुष्यात एक नवीन व्यक्तीला घेऊन येणार आहे. या सईला काय माहिती की ही तनू याच व्यक्तीला कंटाळून वैतागून जीव देऊन बसली होती आणि ती फायनली त्यांच्या घरात आलेली आहे आणि ही यांचं जुळवायला निघाली. इकडे मात्र ह्या जयंत तर्कवितर्क लावत असतो, म्हणजे तो डबा देणारी व्यक्ती, डबा बनवणारी म्हणजे जेवण बनवणारी व्यक्ती ही सारखीच आहे आणि मला मग ते चिठ्ठी दिली, मग त्यामध्ये सुद्धा त्याला असं वाटत असतं की तो जानूच आहे की काय, जानूचे भास त्याला होऊ लागतात. मग हे तर आहे की सई जी आहे ना ती ह्या टिफिन बनवत नाही आहे, म्हणजे ती मुलगी जी आहे ना जेवण बनवणारी तीच आपली जानू आहे. पण हे सगळं कसं शोधून काढायचं हा सगळा विचार ना तो त्या फोटोकडे बघून म्हणत असतो. आणि त्याच वेळेला आता त्याच्या लक्षात येतं की नाही, आपण जे आहे ना ते कुठेतरी मागे ठरतोय, पण आपण आहे ना काही झालं ना तरी आपण हे सगळं शोधून काढायचं असं त्याच्या मनाशी ठरलेलं असतं. आणि त्यासाठी ना तो एक नवीन प्लॅन करतो, कारण आहे ना त्याला महत्त्वाचं म्हणजे घरात जाऊन धडकपणे बघायचं असतं की ते कोण आहे, कोण जेवण बनवतो, यासाठी ना तो आता एक वेगळं प्लॅनिंग करतो आणि म्हणूनच तो आता विचार करतो की या सगळ्याच्या मुळाशी आपण जायचं. दुसरीकडे विश्वाचे बाबा आता घरी आलेले असतात आणि त्याच वेळेला ना तिकडे मात्र विश्वाची आई ही त्याला म्हणत असते की काय झालंय, थोडं बरं वाटत नाही का, चहा आणू का? पण आता ते म्हणत असतात की नको. जानूसुद्धा त्यांना चहा हवी का विचारत असते आणि त्यांना घेऊन सुद्धा ती चहा आलेली असते. पण विश्वाचे बाबा नाही पित, कारण ती त्यांना जानूचा थोडा राग आलेला असतो, कारण त्या दिवशी तिने म्हटलेलं असतं ना लक्ष्मीला आपण बोलवूया, म्हणूनच ते थोडे उदास असतात, ते गेलेले असतात, ते डायरेक्ट आता येतात. मग आता विश्वाची आई म्हणत असते की ओ मी तो चहा मी केलाय, घ्या थोडा.
त्याच वेळेला ना त्यांचा पाय अचानकपणे दुखू लागतो आणि त्यांना पायात कळ येऊ लागते. मग आता ललिता त्यांना विचारते की काय झालं आहे, पाय दुखतोय का, तर आपण डॉक्टरकडे जाऊया का, मी विश्वाला सांगते आपण डॉक्टरकडे जाऊया लगेच. पण लगेच जानू म्हणत असते की नाही काकू, ते काय होतं ना कधी कधी एकावर एक नस चढली ना की तसंही दुखतं, एक काम करते मी पटकन जाऊन तेल घेऊन येते, मी त्यांच्या पायाला तेल लावून देते, मग त्यांना बरं वाटेल. त्यावर विश्वाची आईसुद्धा म्हणते की ठीक आहे जा तेल घेऊन ये. आणि मग आता जानू मात्र तेल जेव्हा घेऊन येते तेव्हा विश्वाचे बाबा नाही असं म्हणत असतात. ते म्हणत असतात की राहू दे नको, मी करेन माझं मी मॅनेज. पण आता जानू ऐकत नाही. जानू म्हणते की काका तुम्हाला दुखते, त्रास होतोय, थोडा वेळ शांत राहा, राग बाजूला ठेवा. आणि त्याच वेळेला जानू आता स्वतःच्या हाताने त्या काकांच्या पायाला तेल लावून देत असते, थोडं मसाज करून देते, जेणेकरून जी नस एकावर एक चढली असेल ती व्यवस्थित होईल आणि त्यानंतर त्यांचा पाय दुखायचा हळूहळू कमी होईल. म्हणूनच जानूने स्वतःहून त्यांच्या पायाला तेल लावून दिलेलं असतं. जानू जेव्हा त्यांच्या पायाला स्वतःहून तेल लावून देते ना तेव्हा कुठे जाऊन त्यांना थोडं बरं वाटतं आणि ते म्हणतात की थोडीशी दुख बरी झालेली आहे, बरं वाटते मला. मग आता जानू हात धुवायला म्हणून जाते आणि ते तेलसुद्धा किचनमध्ये ठेवायला निघून जाते. त्याच वेळेला विश्वाची आई ललिता ती म्हणत असते की बघितलं ना, आता याच जागी जर मुलगा असला असता, आपला विश्वास असला असता, त्यांनी काय केलं असतं, आपल्या तळप तो हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला असता. पण त्याच जागी आपल्या घरात ही मुलगी आहे, म्हणजे विचार करा ना, मुली आणि मुलगा यामध्ये किती फरक असतो. मुलीने लगेच येऊन पायाला तेल लावून दिलं म्हणजे खरंच ना आपल्या बाबांना सुद्धा असंच वाटत असेल का, त्यांना सुद्धा असं वाटत असेल का की त्यांना बरं करण्यासाठी त्यांची मुलगीच काम करू शकते. मग मला असं वाटतं ना तसंही विश्वाचा साखरपुडा जवळ येतोय, आपण लक्ष्मीताईंना बोलवूया ना, संपवूया ना हा दुरावा, असं देखील आता म्हटलं जातं. पण तेव्हा विश्वाचे बाबा ललिताकडे रागातच पाहत असतात. दुसरीकडे श्रीनिवास रस्त्यावरनं एकटेच चालत असतात, कारण ना त्यांना आता या सगळ्याचा तपास घ्यायचा असतो. कारण पोलीस स्टेशनला गेल्यावर त्यांना नीटशी उत्तरं न मिळणं, त्याचबरोबर त्या दिवशी त्यांच्याकडनं त्या रिकामी जागी ते गाठोडं होतं ते पुरून घेतलेलं होतं आणि त्याचा तो येणारा वास, त्याचसोबत अंगठी भेटणं, संतोषने ती अंगठी घेणं आणि ही सुद्धा अंगठी डिक्कीतनंच घेतलेली होती हे सुद्धा श्रीनिवास यांना माहिती असतं. दुसरीकडे लक्ष्मी वाट बघत असते की अजूनही आले कसे नाही, कारण श्रीनिवास यांना अजूनही माहिती नसतं की यांनी जी घरघंटी घेतलेली आहे मग त्यांना कधी सांगते ना असं तिला होत असतं आणि म्हणूनच ती वाट बघत असते. दुसरीकडे मात्र आता वरद म्हणत असतो की आता आईही पैसे कमवणार बाबांसारखे, म्हणजे आता बाबांकडे पैसे मागायची गरज नाही, आईकडे असतील पैसे म्हणजे बरं होईल. मग आता आपल्याला पार्टी करता येईल. वरद लगेच आपल्याला पार्टी करायची नाहीये, आपण बँकेकडनं कर्ज घेतलंय, ते कर्जही आपल्याला फेडायचं आहे, त्यासाठी पैसे जमवायचे आहेत. आणि अगं आजी तशी पार्टी नाही गं, थांब. आणि बॅगेत ना त्यांनी ना बोर आणलेले असतात, ते सगळे तो काढून दाखवतो आणि म्हणतो की ह्याची पार्टी. अरे हे का, अरे तुझ्या आजोबांना सुद्धा हे आवडतात, मग आपण एकदमच ना सगळेजण मिळून खाऊया, मग तर झालं, एकत्र पार्टी करूया. पण हे अजून कसे आले नाहीत, काय झालं असेल, फोनही आला नाही त्यांचा, कुठे राहिले असतील हे.
आणि असं कधी एवढा वेळ राहत नाही. खरं तर ना आपण घरघंटी घेतली ना हे त्यांना सांगायचं आहे, त्यासाठी मी आतुर आहे, कारण कधीही मी न सांगता असं काहीच त्यांच्याबरोबर केलं नाही आहे आणि आज एवढं सगळं घेतलं आहे मग त्यांनासुद्धा मला सांगावंसं वाटते. त्याचसाठी आता मात्र लक्ष्मी दारावर उभी राहूनच श्रीनिवास यांची वाट बघत असते. पण श्रीनिवास मात्र ते त्या जागेवर जात असतात जाग्यावर चित्रगुप्त साहेबांना ठेवलेलं आहे. तर चित्रगुप्त साहेबांना ज्या जागेवर ठेवलेलं आहे त्याच रस्त्याने चालत असताना त्यांच्या डोक्यात अनेक विचार येत असतात. दुसरीकडे लक्ष्मी मात्र टेन्शनमध्ये असते. तिला असं वाटत असतं की अजूनही आले कसे नाहीत, कॉल केला तरी कॉल काही लागत नसतो. म्हणूनच आता खूप जास्त टेन्शन लक्ष्मीला आलेलं असतं. ती विचार करते की कुठे राहिले असतील, काही त्यांच्यावर संकट तर आलं नसेल ना. म्हणून किचनमधून ती पळी घेऊन येते आणि ती दाराला लावून ठेवते. म्हणजे एखादा व्यक्ती येत नसेल तर आपण असं काहीसं ठेवलं तर ती व्यक्ती लवकर घरी येते अशी जी काही श्रद्धा आहे त्यामुळेच तिने ती पळी लावून ठेवलेली असते. तर दुसरीकडे मात्र आता ते विचारही करत असते की कुठे राहिले असतील हे. श्रीनिवास आता त्या स्पॉटला पोचलेले असतात, कारण ना ते जाताना जेव्हा पोलिसांनी त्यांना नेलेलं होतं ना त्या स्पॉटला, तेव्हा त्यांनी गाडीने नेलेलं होतं, त्यामुळे त्यांना ती जागा नीट सापडत नव्हती. पण आता बरोबर त्या लोकेशनला ते पोचलेले असतात. मग आता त्या लोकेशनला गेल्यानंतर तेव्हा त्यांना इतका वास मारत होता, मग आता त्या डेड बॉडीला किती वास मारत असेल याची ते अपेक्षा करत होते. आणि त्यामुळेच ना त्यांनी जेव्हा हे सगळं खणायला घेतलं, कारण त्यावर सगळी माती टाकून ठेवलेली होती, मग ती बाजूला करण्यासाठी त्यांना खणणं गरजेचं होतं. त्याच वेळेला त्याला चित्रगुप्त साहेब समोर येऊ लागतात, कारण त्यांनी स्वतःच्या कष्टाची स्वतःच्या मेहनतीची जी गाडी होती ना ती स्वतःहून श्रीनिवास यांना दिलेली होती आणि त्यामुळे श्रीनिवासांवर त्यांचे खूप जास्त उपकार असतात. म्हणूनच स्वतः ते त्यांना शोधण्याचा प्रयत्न करत असतात. आणि मग आपल्याकडनं काही चुका तर झालेल्या नाहीत ना, यामध्ये नेमकं काय आहे, कारण पोलीसही आपल्याला बरोबर उत्तर देत नाहीत, यासाठी या सगळ्याचा ते शोध घेत असतात. दुसरीकडे मात्र आता तू इकडे तिकडे भावनाला शोधत असतो. तुम्ही एका बाईला पाहिलं आहे का, त्याचा फोटो दाखवून इकडे तिकडे विचारत असतो आणि नेमका तो देवळाच्या बाहेर येऊन उभा असतो. कसं ना म्हणजे आपलीही व्यक्ती तिथे आहे आणि तेव्हाच आपण बरोबर त्या ओढीने तिथपर्यंत येऊन पोहोचतो. अगदीच तसं झालेलं असतं. जेव्हा तो नेमका तिथे जाऊन पोहोचतो ना तेव्हा त्याचा पाय अडकतो आणि तो खालीच पडतो. खाली पडल्यामुळे त्याच्या गुडघ्याला जबरदस्त मार लागतो आणि त्यानंतर मात्र तो जोरात भावना करून ओरडतो आणि मग मात्र त्या देवळात जायला तो निघतो. त्याला असं वाटतं की आता हा देवी आईचाच आधार आहे, देवी आईच आपल्याला या सगळ्यातून बाहेर काढू शकते आणि म्हणूनच तो आता देवी आईच्या मंदिरात गेलेला असतो. तेव्हाच नेमकी भावना ना जागेवरनं उठलेली असते आणि जे वारकरी असतात ना त्यांच्यापाशी जाऊन उभी असते. त्यामुळे जेव्हा सिद्धू तिथे येतो ना तेव्हा मात्र सिद्धूला समोर बसलेली ती भावना दिसणारच नसते, कारण ती उठून उभी झालेली असते. दुसरीकडे आता सिद्धू तो सुद्धा देवी आई समोर उभा असतो आणि माझ्या भावनाला माझ्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचव, कारण मी भावनाशिवाय जगू शकत नाही, भावनाला मी माझ्यापासून लांब करू शकत नाही, आमच्या दोघांमधला दुरावा देवी आई मिटव, असं देखील आता तो म्हणत असतो. तर देवी आईच्या देवळामध्ये जेव्हा सिद्धू गेलेला असतो तेव्हा भावनाही तिथे उभी असते, पण भावनाला सिद्धू दिसत नाही. त्यानंतर आता जिथे भावना बसलेली असते ना त्याचबरोबर त्या खांबाला दुसरीकडे टेकून सिद्धू बसलेला असतो आणि इथे सिद्धूही तिथे बसतो ना तेव्हा आता तो थोडा वेळ बसून विचार करतो की भावना माझ्यापासून लांब का गेल्या असतील, खरंच त्यांना माझ्याबद्दल हा जो गैरसमज झाला आहे तो खरंच असेल का, त्यांना हेच वाटत असेल का की या सगळ्यामध्ये मी दोषी आहे ते, कारण मला असं वाटत नाही आहे की त्यांनी ज्या पद्धतीने घर सोडले ते हे कारण आहे. नक्कीच घरातल्या सगळ्यांनी त्यांना त्रास दिला असेल, पण मला जोपर्यंत त्या भेटत नाही तोपर्यंत मला खरं काहीच कळणार नाही आहे, असा विचारच इथे सिद्धू करत असतो. तर भावनाही विचार करत असते की सिद्धिराज, मी तुमच्या चांगल्यासाठीच हे घर सोडले, कारण मलाही असं वाटतं की तुम्हाला या सगळ्या गोष्टी सांगाव्या, पण तुमच्या घरातल्यांनी माझ्यासमोर हे सगळं आणून ठेवले, त्यामुळे मी कोणतीही गोष्ट तुमच्यासमोर मांडू शकत नाही आहे. सिद्धिराज निघून गेल्यानंतर भावना तिथे असणाऱ्या गुरुजींना विचारत असते की गुरुजी, आजची रात्र मी इथे थांबली तर चालेल का? गुरुजीही या सगळ्याला होकार देतात. दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं सिद्धू घराचा उंबरठा ओलांडत असतो, पण त्याच वेळेला ना तो मध्येच थांबतो, कारण त्याला ते शब्द आठवतात. त्याने सांगितलेलं असतं की जोपर्यंत मी भावनाला घेऊन येत नाही तोपर्यंत हा उंबरठा ओलांडणार नाही. त्यामुळे तो भावनाचा विचार करत तिथेच बाहेर बसलेला असतो. तर मागे ना रेणुका आलेली असते. रेणुका मात्र आता म्हणत असते की भावनाला तर घराबाहेर काढलं आणि हा सिद्धिराज तर आमच्या मार्गातून कायमचा दूर झालाय ऑटोमॅटिकली. आता ना या घरावर फक्त माझी सत्ता असणार आहे, माझी आणि त्याचसोबत ह्यांची, म्हणजेच आता फक्त सगळं काही आमच्याच हवाले होईल असा विचार निलांबरी करत असते. ही निलांबरी खरंच ना खूप स्वार्थी दाखवली गेलेली आहे. ती स्वतःहूनच ना आता दारही लावून घेते, कारण आहे ना तू तर त्यांना मनातून उतरलाच आहेस आणि आता अजून उतरशील, कारण आता तुला बाहेरच बसायचं आहे कायमचंच, असं बोलून ना ती स्वतःहूनच दार लावून घेते. कारण इकडे मात्र तिलाही वाटत असतं की सिद्धूने घरी येऊ नये. दुसरीकडे मात्र श्रीनिवास हे मात्र खूप जास्त वास येऊन सुद्धा ती जी माती आहे ती त्याच्यावर ना बाजूला करण्याचा प्रयत्न करत असतात. त्यानंतर आता ते अक्षरशः तोंडाला रुमाल लावतात आणि जी गोणी आतमध्ये पुरून ठेवलेली होती ती हळूच गोणी बाहेर काढायचा ते प्रयत्न करतात. मग आता ते थोडे घाबरलेले सुद्धा असतात, कारण त्या गोणीमध्ये नेमकं काय असेल काय नाही हे सुद्धा त्यांना एकट्याला ते तपासायचं असतं, कारण त्यांना त्यांच्या असं वाटत असतं की त्यांचे साहेब आहेत की काय त्यात, म्हणूनच त्यांनी ना आता ती गोणी फाडायचा सुद्धा विचार केलेला असतो. पण बहुधा ना त्या गोणीमध्ये जी डेड बॉडी असते ना ती चेंज केलेली असते, कारण आता त्या गोणीमध्ये ना फक्त पालापाचोळा असतो ना, जी सुकलेली पानं असतात झाडाची ती भरून ठेवलेली असतात. त्यामुळे त्यांना आता वाटतं की चला फायनली आपण जो विचार करतो तो ते तसं काहीच नाही आहे. तर इकडे मात्र आता अगदी उद्यावरच विश्वा आणि सईचा साखरपुडा आलेला आहे आणि त्यामुळेच ना खूप जास्त आनंद ह्या विश्वाच्या बाबांना आणि आईला सुद्धा झालेला असतो. विश्वाच्या साखरपुड्याची पत्रिका बाप्पासमोर ठेवतात आणि आता सगळं काही व्यवस्थित होऊ दे, आता आजपासून आपण आमंत्रणाला सुरुवात करूया, चला आपण जायचं आहे. अहो पण कोणाकडे जायचे ते तरी सांगा. पण विश्वाचे बाबा काही बोलत नाहीत आणि आता ते मात्र बाहेर जायला निघतात. आता जयंत न सांगता काहीच न बोलता मात्र आता डायरेक्टली विश्वाच्या घरी येऊन पोहोचलेला असतो.
कारण आहे ना त्याला नेमकं ती जेवण बनवणारी व्यक्ती कोण आहे ना हे जाणून घ्यायचं असतं आणि त्यासाठी खास त्याने तिच्यासाठी एक गिफ्टही आणलेलं असतं. ते गिफ्ट घेऊन तो आता जातो. तर इकडे मात्र सई एकटीच असते. सई म्हणते की तुम्ही आला जयंत कानेटकर, खरं तर ना विश्वा घरात नाही आहे हो, सॉरी हां, पण आता खरं तर मी विश्वाला भेटायलाच नाही आलो आहे. खरं तर माझं तुमच्याकडेच काम होतं. तुमच्या घरात बघा ना ती जेवण बनवायला मुलगी आहे, तिच्यासाठी मी गिफ्ट आणलं आहे, कारण ती खूप उत्तम स्वयंपाक करते हे मला माहिती आहे. अच्छा तुम्ही तिच्यासाठी गिफ्ट आणलं आहे का, पण स्वयंपाक तर मीच करते असं आता ती सांगू लागते. त्याच वेळेला आता सई म्हणत असते मी एक बनवते, खरंच सांगते मी तुम्हाला. तर मात्र जयंत म्हणतो की नाही, मला असं वाटतं की तुम्ही नाही बनवतो, मागेच मला काकू बोलल्या होत्या की त्या आणि त्यांच्या घरी त्यांच्याकडे एक मुलगी आहे कामाला, त्या बनवतात. नाही ती तेव्हा होती हो, पण आता ना ती काम सोडून गेली आहे, त्या दिवशीपासूनच तिने काम सोडलं आहे, त्यामुळे सगळं ना आता मीच करते. मग ती चिठ्ठी तिनेच दिली होती ना? नाही, ती चिठ्ठी मीच दिली होती असं आता सई सांगते. कारण ना सईला असं दाखवायचं असतं की तो स्वयंपाक तिने केलेला आहे, पण हे जर गोष्ट विश्वाला समजली तर विश्वा परत तिला ओरडेल ही भीती वाटू लागते आणि म्हणूनच तिला आता कुठेतरी वाटतं की तिने लई मोठी माती खाल्लेली आहे. पण आता मात्र ती सरळ सांगते की जी मुलगी होती ना तिला आम्ही कामावरनं काढून टाकलेलं आहे आणि जो स्वयंपाक होता तो मीच करते आणि त्याचसोबत ती चिठ्ठी लिहिली होती ती सुद्धा मीच लिहिली आहे. मात्र जयंत खूप जास्त कन्फ्यूज होतो. तर दुसरीकडे मात्र आता सई म्हणते खाल्लीस ना माती, खाल्लीस ना, आता असंच होणार तुझ्यासोबत, असं आता ती बोलू लागते मनातल्या मनामध्ये. तर तुम्हाला भाग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. पुढील भागात जे येईल ते तुम्हाला मी नक्कीच थंबनेलमध्ये तुम्हाला सांगेनच.